मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज जाणून घेणार आहोत सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी म्हणजेच Ppf खात्याबद्दल. आर्थिक सुरक्षा आणि कर बचतीसाठी हे Ppf खातं कसं उपयुक्त ठरतं हे आपण सोप्या भाषेत समजून घेऊ. Ppf म्हणजेच पब्लिक प्रोव्हिडंट फंड भारत सरकारद्वारे समर्थित दीर्घकालीन गुंतवणुकीसाठीचे एक उपयुक्त साधन आहे. हे खातं आपण पोस्ट ऑफिस किंवा बँकेमध्ये उघडू शकतो. याचा महत्वाचा उद्देश लोकांना बचतीसाठी प्रोत्साहन देणं आणि कर लाभ देणं हा आहे. पहिलं म्हणजे दीर्घकालीन गुंतवणूक. Ppf खात्याचा कालावधी हा पंधरा वर्षांचा असतो. ही मुदत संपल्यानंतर पाच वर्षांच्या कालावधीत वाढवता येते. दुसरं म्हणजे कर लाभ. Ppf मध्ये केलेलं योगदान आयकर कलम ऐंशी सी अंतर्गत कर कपातीसाठी पात्र असतं. व्याज आणि परतावे देखील करमुक्त असतात. तिसरं म्हणजे आकर्षक व्याजदर. सरकारने ठरवलेला व्याजदर हा बचत खात्याच्या दरापेक्षा चांगला असतो. सध्या व्याजदर हा त्रैमासिक पुनरावलोकनाने निश्चित केला जातो, म्हणजेच बँक दर तीन महिन्यांनी आपल्या व्याजदरांचा आढावा घेणार. यामध्ये बँक बाजाराच्या परिस्थितीनुसार आणि आर्थिक बदलानुसार व्याजदर हा कमी जास्त करणार. सध्या व्याजदर हा त्रैमासिक पुनरावलोकनाद्वारे निश्चित केला जातो. म्हणजे काय की बँक दर तीन महिन्यांनी आपल्या व्याजदराचा आढावा घेणार. यामध्ये बँक बाजाराच्या परिस्थितीनुसार आणि आर्थिक परिस्थितीनुसार व्याजदर कमी जास्त करू शकते. याचा उद्देश बँकिंग सिस्टीमला स्थिर ठेवणं आणि ग्राहकांना योग्य व्याजदर देणं हा आहे. चौथं म्हणजे लॉक इन कालावधी. आता या Ppf मध्ये जमा केलेला निधी हा पंधरा वर्षांसाठी लॉक असतो, पण काही वर्षानंतर कर्ज किंवा पैसे काढण्याची परवानगी असते. पाचवं म्हणजे सुरक्षित गुंतवणूक. Ppf ही सरकारद्वारे मान्य असल्यामुळे यातील मूळ रक्कम आणि व्याज दोन्हीही सुरक्षित असतात. सहावं म्हणजे खाते मर्यादा. ह्या Ppf खात्यामध्ये दरवर्षी किमान पाचशे रुपयांपासून ते जास्तीत जास्त दीड लाख रुपयांपर्यंत गुंतवणूक करता येते. सातवं म्हणजे नामांकन सुविधा. खातेदार आपल्या वारसाचा नामनिर्देश करू शकतो, म्हणजे त्याच्या निधनानंतर ही रक्कम वारसाला देण्यात येते. आता ही झाली Ppf खात्याबद्दल माहिती. आता हे Ppf खातं किंवा Ppf अकाउंट ओपन कसं करायचं? आता मगाशी सांगितल्याप्रमाणे Ppf खातं हे जवळच्या पोस्ट ऑफिस किंवा बँकेमध्ये ओपन करता येतं. Ppf खातं उघडण्यासाठी काही अर्ज भरायचा, त्यामध्ये आवश्यक कागदपत्र जसं की ओळखपत्र असेल, पत्ता पुरावा असेल, फोटो असेल, ही आवश्यक कागदपत्रे ते जोडायचे आणि किमान पाचशे रुपये भरून हे खातं सुरू करायचं. आता या Ppf चे फायदे म्हणाल तर कर वाचवण्यासाठी उत्तम पर्याय, तसेच दीर्घकालीन आर्थिक स्थिरतेसाठी मदत करतो. तसंच हा सुरक्षित आणि कोणत्याही बाजारातील जोखमीपासून मुक्त आहे.
आणि ही निवृत्तीनंतरच्या आर्थिक गरजांसाठी एक आदर्श योजना आहे. आता ज्यांना दीर्घकालीन बचतीची आवड आहे, कर बचत करायची आहे आणि ज्यांना सुरक्षित आणि जोखीममुक्त गुंतवणूक हवी असेल, अशा व्यक्तींसाठी हे Ppf खातं अगदी योग्य आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे Ppf खातं एक आर्थिक नियोजनासाठी अत्यंत उपयुक्त आहे. योग्य वेळी बचत सुरू केल्यास तुम्ही तुमचं भविष्यातील उद्दिष्ट साध्य करू शकता. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त आणि माहितीपूर्ण वाटला असेल तर तो लाईक आणि शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.